नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे LIC colony Rudreshwar मंदिराची पाठीमागची जो बाजू आहे, मंदिराच्या दोन गल्ली गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याकडे दुसऱ्या मजल्यावरती 2bhk flat विक्रीसाठी आहे. रेट 51 लाख रुपये. फुल फर्निश्ड आहे, फुल्ली इंटेरियर केलेलं आहे, ॲज it is आहे तसं तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांनी आपल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे LIC colony Rudreshwar मंदिराचा जो पाठीमागचा परिसर आहे त्या भागामध्ये आपल्याकडे 2bhk flat विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, उद्योग भवनकडे जाते वेळेस Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो, 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस पेड करावी लागेल. त्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला 3 महिन्यापर्यंत प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळतात. तर ज्यांना प्रॉपर्टी खरेदी करायची आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. फुल इंटेरियर आहे, संपूर्ण ॲज it is आहे तसं तुम्हाला मिळणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा. 51 लाख रुपये किंमत आहे. त्यावरती तुम्हाला 70-80% लोन ज्यांना करून घ्यायचं असेल, प्रॉपर्टी खरेदी करायचं तर त्यांच्यासाठी देखील तुम्हाला हे लोन मिळू शकतं. एकदम सुंदर फ्लॅट आहे आणि योग्य किमतीत आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. या ठिकाणी बेडरूम आहे, बेडरूम बघू शकता तुम्ही. या बाजूला किचन रूम आहे, किचन बघू शकता. हे किचन रूम आहे. फ्लॅट खूप सुंदर आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, कारण बऱ्याच वेळेस असं होतं की प्रॉपर्टी गेल्यानंतर व्हिडिओ पोच होतो आणि त्यामुळे प्रॉपर्टी खरेदी करणं होत नाही. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. LIC colony Rudreshwar मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे. ज्यांना त्या भागामध्ये प्रॉपर्टी पाहिजे त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. बघू शकते, फुल इंटेरियर आहे, सेकंड फ्लोअरवरती आहे, लिफ्टची व्यवस्था आहे. त्यामुळे तुम्ही